प्राध्यापक प्रवीण बोनके. तर व्हिडिओला करू सुरुवात. मित्रांनो, जीवनामध्ये तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असा, एज्युकेशन, बिझनेस, जॉब, काही कुठलंही, जर तुम्ही सक्सेस झाले ना तर कधीच जमिनीला विसरू नका. आपल्यासोबत जे आलेत मित्र, परिवार, त्यांना कधीच विसरू नका. कारण एक वेळेस एक स्टोरी आहे चांगली छान. नदीने कुएं से पूछा, कहा तू और कहा मैं. कुहा बोला, बराबर है बहन जी, बहने में और रुकावट में कुछ तो अंतर होगा. तू प्यासे के पास जाती है और प्यासा मेरे पास आता है. तू ऊपर से नीचे यानी समुद्र तक जाती हो आणि खारी हो जाती हो, और मैं नीचे से ऊपर आ जाता हूँ तो मीठा हो जाता हूँ. यही बस यही फरक है. मित्रांनो, जे आप खालून वरती जातात, जे शून्यातून विश्व निर्माण करतात ना, असे बरेच व्यक्ती हे एकदम नम्र असतात, चांगल्या स्वभावाचे असतात आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करणारे लोक असतात. त्यांना त्यांचं मन इतरांनाही पुढे घेऊन जाण्यासारखं असतं. ते खूप पॉझिटिव्ह असतात आणि एनर्जेटिक असतात. खूप एनर्जी असतात त्या लोकांमध्ये की त्यांना असं वाटतं की सर्वांचं चांगलं व्हावं, चांगलं सर्वांचं भलं व्हावं. तुम्हाला माहीत असेल, उद्योगपती आणि प्रसिद्ध उद्योगपती भारताचे रतनजी टाटा, खूप सारे लोक आहेत, समाजसेवक आहेत, असे लोक जे समाजाला घेऊन चालतात सोबत. म्हणून कधीच मातीशी जे नातं आहे ना आपलं, ते कधीच विसरायला नाही पाहिजे आपण. आणि आपली जेव्हा वाईट परिस्थिती होती ना, ज्या वाईट परिस्थितीमध्ये लोकांनी आपल्याला मदत केली ना, त्या लोकांना न मागताही मदत करायला पाहिजे आपण. सर्वांना सोबत घेऊन चालायला पाहिजे. कुठलाही अहंकार, गर्व नावाचा शब्दसुद्धा आपल्या माइंडमध्ये यायला नको. लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.